तुम्हाला माहिती आहे का, प्रेग्नन्सीमध्ये ब्रश करताना तुमच्या हिरड्यातून रक्त येऊ शकतं? फक्त मॉर्निंग सिकनेसच नाही आणि ही गोष्ट बहुतेक जण सांगत नाहीत. फॉर एक्झाम्पल, प्रेग्नन्सी जिंजायवायटिस म्हणजे हिरड्यांची समस्या. प्रेग्नन्सीमध्ये आपल्या बॉडीमध्ये हॉर्मोनल चेंजेस होतात. याचा परिणाम 70% महिलांवर दिसून येतो. यामध्ये हिरड्यांवर सुजण येते आणि हिरड्या प्लाकसाठी संवेदनशील होतात आणि ब्रश करताना रक्त निघून येतं. Second is pyogenic granuloma or pregnancy tumor. यामध्ये काही महिलांच्या हिरड्यांवर गाठी दिसून येतात. घाबरायची गरज नाही, त्या धोकादायक नसतात. या मोस्टली टिश्यू ओव्हरग्रोथमुळे सेकंड ट्रायमिस्टरमध्ये दिसून येतात. मॉर्निंग सिकनेस आणि दात उलट्या झाल्यावर दातांमध्ये आम्ल तयार होते, म्हणजे ॲसिड तयार होते. हे ॲसिड तुमच्या दातांचे नुकसान करू शकतात. ताबडतोब दात घासू नका. आधी दात स्वच्छ पाण्याने धुवा. त्यानंतर किमान 30 मिनिटांनंतर चांगला ब्रश करा. त्यानंतर कॅल्शियम फार गरजेचं आहे. बाळाच्या हाडाच्या वाढीसाठी कॅल्शियम फार गरजेचे आहे. त्यामुळे ते आहारातून पुरेसे मिळत नसेल तर दातामधून ते कॅल्शियम घेतले जातात. म्हणून कॅल्शियम सप्लिमेंट घेणं फार गरजेचं आहे. प्रेग्नंट आहात किंवा प्लॅन करत आहात तर तुमच्या दंत आरोग्याची विशेष काळजी घ्या. आजच अपॉइंटमेंट बुक करा. कदाचित तुमचे ब्रशिंग किंवा क्लिनिंगच्या सवयी बदलाव्या लागू शकतात. तुमच्या आणि तुमच्या बाळाच्या आरोग्यासाठी आजच आम्हाला भेट द्या.